नमस्कार मंडळी, ते आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवते आहे लस्सी. तुम्ही बघतच असाल मी इथे दही घेतलेली आहे आणि मी फेटायला सुरुवात केलेली आहे. मस्त दही फेटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण लस्सी बनवायची आहे आणि कुठले स्लम्स राहायला नाही पाहिजे. आणि आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तुम्हाला जितके ड्रायफ्रूट्स टाकता येतील तितके ड्रायफ्रूट्स टाका, जेणेकरून जेव्हा आपण लस्सी पितो तेव्हा ती एक टेस्ट लागते. तर हे माझं फेटून झालेलं आहे, ड्रायफ्रूट्स टाकून झालेलं आहे आणि मी जेव्हा फेटत होते तेव्हाच मी साखर टाकली होती, म्हणजे फेटायला पण बरं पडतं आणि साखर पण मेल्ट होते. आता हे मी ग्लासमध्ये काढून घेत आहे. मस्त आपली थंडगार लस्सी तयार आहे. ते मी काढून घेते. असंच मी दुसऱ्या ग्लासमध्ये पण ओतून घेतलेली आहे लस्सी. आता आपण ह्याच्यामध्ये गार्निशिंग करू. गार्निशिंगसाठी मी जेलीचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही हे स्किप करू शकता, पण जेव्हा आपण लस्सीमध्ये जेली टाकतो तेव्हा ते खूप छान लागते, कारण प्रत्येक जेलीची वेगवेगळी फ्रूट वाईज टेस्ट असते, तर ती खायला खूप छान लागते. आणि ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. हे बघा, काजू, बदाम आणि मनुका. आता मी ह्याच्यामध्ये जेली टाकत आहे. हे बघा, ह्या मी डिशमध्ये काढून ठेवल्या होत्या, तर मी आता ह्या टाकून घेते आहे. ह्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा काहीच असं टाकलेलं नाही, फक्त तुम्हाला दही, साखर आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. बाकी लस्सीमध्ये काहीच नाही आहे. आपली थंडगार लस्सी तयार आहे खायला प्यायला. तुम्ही नक्की या. तुम्हाला माझी दह्यापासून लस्सी बनवलेली रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुम्हीही तुमच्या घरी ही छोटीशी रेसिपी ट्राय करा. खूप सिंपल आहे, इझी आहे, टेन्शन नाही आहे कसलं. तुम्हाला फक्त <laughs> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी वस्तूपासून, म्हणजे तुम्हाला फक्त दही आणि साखर टाकायची आहे, थोडे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, बास की लस्सी तयार आहे. मस्त थंडगार लस्सी. तर बघू शकता, मस्त लस्सी झालेली आहे.